नमस्कार मित्रांनो, धीरा करंट अफेअर्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत भावे प्रयोग. तर भावे प्रयोगाबद्दल आपण आज <clears throat> तो कसा ओळखायचा व त्याची व्याख्या हे पाहणार आहोत. ओळखण्यासाठी आपण काही ट्रिक्सचा पण वापर करणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला उत्तर हे डायरेक्ट ट्रिक्सने निघू शकते. तर परीक्षेला शक्यतो कधी कधी त्याची व्याख्या विचारू शकतात. तर भावे प्रयोगाची व्याख्या आहे, जेव्हा क्रियापदाचे रूप कर्ता किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी व स्वतंत्र असते. म्हणजे समजा खालील वाक्यात मुलाने बैलास मारले, यात कर्ता काय आहे? <clears throat> मुलाने. <clears throat> कर्म काय आहे? बैल. आणि क्रियापद काय आहे? मारले. बाह्यप्रयोगाच्या वाक्यात काय सांगितलेलं आहे की क्रियापदाचे रूप <clears throat> हे कर्ता किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी व स्वतंत्र असते. म्हणजे आता यात कर्ता काय आहे? मुलाने. आता जर आपण मुलानेच्या जाग्यावर मुलीने केले तरीही वाक्य तसं, क्रियापद तसंच राहते, मुलीने बैलास मारले. म्हणजे मुलीने हे आपण लिंग बदलले तरीही क्रियापद तेच राहिले. आता आपण वचन बदलून बघू, अनेक वचन करू. मुलांनी बैलास मारले तरीही क्रियापद तेच राहते. त्यामुळे हा असतो भावे प्रयोग. आता आपण कर्मानुसार बघू. यात आहे <clears throat> बैलास हे कर्म. आता आपण कर्माचे लिंग बदलू. मुलाने गाईस मारले तरीसुद्धा क्रियापद हे तेच राहत आहे. आता आपण कर्माचे वचन बदलू. मुलाने बैलांना मारले तरीही क्रियापद तेच राहत आहे. ज्यावेळी क्रियापद हे कर्ता कर्म यांच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नाही तेव्हा असतो भावे प्रयोग. आता आपण ट्रिकनुसार पाहू. तर ट्रिक काय आहे? कर्ता कर्मास प्रत्यय, म्हणजे मुलाने कर्त्याला प्रत्यय आहे ने, बैलास कर्मास प्रत्यय आहे. खालील वाक्यात बघू. रामाने ने प्रत्यय, कर्म रावणास स प्रत्यय. खाली पाहू. कर्ता शिक्षकांनी नी प्रत्यय, कर्म विद्यार्थ्यांना ना प्रत्यय. ही झाली पहिली ट्रिक. आणि दुसरी जी ट्रिक आहे आपली ती अशी आहे की क्रियापद, क्रियापदाला मात्रा असतो, मात्रा. मारले, मारले, शिकवावे. ज्या ज्या ठिकाणी क्रियापदाला मात्रा असेल तो शक्यतो भावे प्रयोगच असतो. तुम्ही काही उदाहरणे तपासून पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्याला हे व्हिडिओ आवडले असेल तर कृपया आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.